जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarovar, Steel Fitness Training Centre, Nashik येथून. मित्रांनो, आपण एक स्पेशल गोळाफेकची सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण गोळाफेकचं पूर्ण A to Z, एक तर बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत जे काही ट्रेनिंगचं प्रोसेस आहे ते सगळं आपण या व्हिडिओत कंप्लीट करतो आहे. तर आतापर्यंत ही जी काही आपण गोळाफेकची सिरीज सुरू केली ना, तर त्या सिरीजचा हा सहावा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे माहिती आहे का, जो फुल थ्रो असतो, जो प्रॉपर <clears throat> गोळा फेकला जातो. आता मी याच्या आधी जे 5 व्हिडिओ कंप्लीट केले त्याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन बघितलं आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गोळा फेकची माहिती आणि नियम बघितलेले, तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गोळा फेकची ग्रीप बघितलेली आहे, चौथ्या व्हिडिओमध्ये आपण गोळा फेकचा स्टँडिंग थ्रो बघितलेला आहे फर्स्ट स्टेप, पाचव्या व्हिडिओमध्ये आपण गोळा फेकचा पॉवर थ्रो बघितलेला आहे. पण आता तुम्हाला ग्रीप कळालेली आहे, त्याच्यानंतर तुम्ही स्टँडिंग थ्रो बघितला आहे, त्याच्यानंतर तुम्ही पॉवर थ्रो बघितला आहे. पण या तिन्ही गोष्टीला कंबाईन करून आपण गोळा कसा फेकतो ते आज आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याच्या आधीचे व्हिडिओ बघितलेले नसेल तर ऑलरेडी तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता, तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या व्हिडिओच्या लिंक मी टाकलेलं आहे. ठीक आहे, आता आजचा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ थोडा लेंदी होणार आहे बरं का, थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही पेशन्स ठेवायचे, कारण या व्हिडिओमध्ये आपण काय करतोय, विद्यार्थ्याला गोळा पण फेकायला लावतोय आणि थोडं त्या गोळ्याची ॲनालिसिस पण करून आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आता थोडक्यात मी काय करणार आहे की एक आउट ऑफ गोळा फेकणारा विद्यार्थी घेणार आहे, पण नुसतं गोळा आउट ऑफ फेकणंच महत्त्वाचं नाही आहे, तर आपल्याला मी ज्या स्टेप सांगितलेलं आहे, मी ज्या पद्धतीची ग्रीप सांगितलेली आहे, मी ज्या पद्धतीची उभं राहण्याची पद्धत सांगितलेली आहे ना, तर त्या आपल्याला ह्या थ्रोमध्ये जास्तीत जास्त आल्या पाहिजे, तर हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तर तुम्ही पेशन्स ठेवायचे. ठीक आहे, तर चला आपण स्टार्ट करू या व्हिडिओला. किरण आतमध्ये. <clears throat> आता हे बघा, ग्रीप तुम्हाला मी सांगितलेली होती सगळ्यात मध्ये, आपण एकदा पुन्हा रिव्हिजन करू या गोष्टीची. ग्रीप आपण काय करत होतो माहिती आहे का, की भरपूर विद्यार्थी काय करता माहिती आहे का, इथे ग्रीप धरता. ठीक आहे, जवळून एकदा बघून घ्या, इथे ग्रीप धरता. मी तुम्हाला इथे ग्रीप धरायला लावलेली होती या ठिकाणी. ओके, खाली अंगठ्याचा सपोर्ट राहील ह्या ठिकाणी आणि एल्बो तुम्हाला बऱ्यापैकी डाऊन करायचा आहे. हात कोणाचा असा नसेल, भरपूर मुलं असा हात पकडताना नाही, आपल्याला एल्बो डाऊन करायचा आहे. इथे मनगटापासून आपला जो एल्बो आहे तो आपला <clears throat> इथं मनगट आपलं काय असेल थोडं डाऊन असेल. ओके, इथे आपल्याला पकडायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, मानेमध्ये गोळा ह्या पद्धतीने दाबायचा आहे आपल्याला. ठीक आहे, काही लोक मुलं काय करतात, फक्त गोळा पकडताना असं मानेत लावतात, नाही, मनगट आपलं पूर्ण खाली पडलेलं पाहिजे. ठीक आहे, या जॉईंटमधून आपल्याला पूर्ण खाली ड्रॉप दिलेला पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला गोळा मानेत लावायचा आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की गोळा पकडण्याची पद्धत कुठे आहे ते पण तुम्हाला सांगतोय मी. ठीक आहे, आता हे बघा, ही आपली ग्रीप आहे.
तर ग्रीप तुम्ही चेक करा, तुम्हाला कम्फर्टेबल कशी वाटते. तुम्हाला जर जवळ हे बोटं इथं धरा वाटतंय पकडा, या बोटात तुम्हाला जर गॅप ठेवा वाटत असेल तो पण चालेल, किंवा नॉर्मल ठेवलं तरी चालेल. मी पर्सनली तुम्हाला प्रेफर करेल की जो एक रिलॅक्स हात असतो आपला, या पद्धतीने आपण एखाद्याला म्हणतो ना थांबा वगैरे, त्या पद्धतीने जो रिलॅक्स हात असतो आपला, तर या पद्धतीने एक रिलॅक्स हात तुम्हाला पकडायचा आहे आणि त्या हिशोबाने गोळा पकडायचा आहे. तर गोळा पकडताना काय करा, हे जे काही आपले गट्टे आहे, तुम्ही माहिती आहे, तुम्ही कुऱ्हाडीने जर लाकूड तोडला असेल, ठीक आहे, तर आपल्याला इथे घट्टे पकडा पडतात. या घट्ट्याच्या वरती आपल्याला इथं गोळा लावायचा आहे या ठिकाणी. तुम्ही स्वतः काय करा, आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, तर तुम्ही मोबाईल थोडा समोर ठेवा, स्वतःचा हात घ्या आणि या ठिकाणी या घट्ट्यांच्या वरती बोटं लावून बघा. हे बघा इथं आपले बोटं अटकताय, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला गोळा पकडायचा आहे. ओके, तर या पद्धतीने आपण इथे गोळा पकडणार आहे, ठीक आहे. तर ग्रीपमध्ये आपण हे शिकलेलो आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मानेत गोळा लावायचा आहे. त्याच्यानंतर फर्स्ट स्टेप, त्याच्यानंतर जे काही आपल्याला स्टँडिंग थ्रो आहे तो आपल्याला एकदा फेकून बघायचा आहे आणि त्याला नंतर पॉवर थ्रोमध्ये कन्वर्ट करायचं आहे, ठीक आहे. तर आपण आता स्टँडिंग थ्रो बघणार आहे सगळे, ठीक आहे. चलो, ओके, माझ्या कमांडवर लक्ष दे, मी जे जे सांगतोय त्या पद्धतीने गोळा फेकायचा आहे, ठीक आहे. मानेत गोळा लाव, चालेल, ओके. समोर श्वास सोडायचा आहे, ओके. एकला श्वास घेत काय करायचं आहे, आपली गोळ्याची पोझिशन बनवायची, ठीक आहे. चला, एक, ओके, रिलॅक्स, ठीक आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट ही तुमची गोळ्याची पोझिशन आहे. तुम्ही श्वास सोडलाय, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही ज्यावेळेस श्वास घेता, तुम्ही वेट लिफ्टर बघितलेले असेल, ते ज्यावेळेस छातीवर वेट कॅरी करता तर तो वेट ढकलण्यासाठी त्यांना मोठा श्वास घ्यावा लागतो. श्वास घेतल्याने काय होतं, आपण जेवढी ताकद आत्ता लावणार आहे त्याच्यापेक्षा जास्त ताकद आपली लागते, तर गोळ्याला सुद्धा आपल्याला फायदा होईल, ठीक आहे. त्याच्यामुळे श्वास सोडायचा आहे, नंतर आपण मोठा श्वास घेऊन ही पोझिशन होल्ड करणार आहे. आता ह्या पोझिशनमध्ये काय काय पॉईंट इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला क्लिअर करतो, ठीक आहे. चल पुन्हा एकदा श्वास सोडायचा आहे, ओके. चला, एक, हां, आता लक्ष द्या सगळ्यांनी, या पोझिशनमध्ये काय काय महत्त्वाचं आहे. या पोझिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो पार्ट आहे, ठीक आहे, थोडं जवळ आहे तुमचा जो पार्ट आहे, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे माहिती आहे का, तुमच्या पुढच्या पंजावर वजन पाहिजे, तुमचे जे काप्स मसल आहे हा ॲक्टिव्ह झाला पाहिजे, थाईज मसलवर तुमच्या लोड पाहिजे. भरपूर विद्यार्थी काय करता माहिती आहे का, सरळ भरपूर विद्यार्थी ज्यावेळेस ही पोझिशन बनवता तर ते ह्या पद्धतीची पोझिशन बनवता, ही चुकीची पोझिशन आहे. आपण ज्यावेळेस स्टेप घेतो तर स्टेप घेताना आपल्याला ह्या पायावर लोड येणं गरजेचं आहे, ठीक आहे. ही पोझिशन बनवायची आहे. खाली आपले जो काप्स मसल आहे, आपली जी पोटरी आहे तिथं आपल्याला टेन्शन जाणवलं पाहिजे, थाईजमध्ये टेन्शन जाणवलं पाहिजे आणि पंजाला आपण पुश करतो हे जाणवलं पाहिजे. या पद्धतीने बिनकामाचं खाली झुकायचं नाही किंवा जास्त बिनकामाचं समोर पण झुकायचं नाही. फक्त काय करायचं माहिती आहे का, जो आपला थ्रोईंग लेग आहे त्याचे मसल आपल्याला एंगेज करायचे आहे आणि सगळा लोड इथे आणायचा आहे आणि याच्या ताकदीने गोळ्याला पुश करायचं आहे फक्त. ठीक आहे, चला मी स्लोमध्ये करून दाखवायला लावतोय. चलो, श्वास सोडायचा आहे एकदा. ओके, चला 1 2, ओके बस. ठीक आहे, या पद्धतीने थ्रो करायचं आहे आपल्याला. आता हे मी तुम्हाला काय करतोय प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी आहे ना ही जी जो स्टँडिंग थ्रो आहे हा मी तुम्हाला 1 आणि 2 मध्ये तुम्हाला तोडून दिलेला आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला 1 2 यूज करायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कम्फर्टनुसार तुमच्या वेळेनुसार तुम्हाला श्वास सोडल्यानंतर श्वास घ्यायचा आहे आणि लगेच थ्रो मारून फेकायचा आहे. ठीक आहे, आता मी काय करणार आहे, विद्यार्थ्याला सांगणार आहे, तो काय करेल, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने थ्रो श्वास सोडेल पण घेईल पण आणि थ्रो पण करून दाखवेल. ठीक आहे, चला किरण, तू तुझ्या वेळेनुसार थ्रो कर आता. ठीक आहे, चला आउट ऑफच्या बाहेर गोळा गेलेला आहे ऑलरेडी, जवळपास 9-9.25 मीटरचा गोळा आहे. ठीक आहे, स्टँडिंग गोळा ऑलरेडी 9-1.25 मीटर <clears throat> गोळा चाललेला आहे, तर त्याच्यामुळे स्टँडिंग काय इम्पॉर्टंट आहे एकदा क्लिअर करून घ्या. आता मी तुम्हाला माझं उदाहरण देतो. मी ज्यावेळेस स्टँडिंग गोळा फेकतो तर माझा स्टँडिंग गोळा 11 मीटरच्या आसपास जातो, 10.5-11 मीटरच्या आसपास. पण त्याला मी ज्यावेळेस स्पीडमध्ये कन्वर्ट करतो, ज्यावेळेस मी पाठीमागे येतो आणि मग गोळा फेकतो तर माझा गोळा 12.5-13 मीटरच्या आसपास जातो. तर तुम्हाला पण तेच करायचं आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पहिले स्टँडिंग गोळा वाढवायचा आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक ॲडव्हान्स लेवल सांगतोय थोडी. ज्या मुलांचे गोळे आउटअपला थोडे कमी राहतात किंवा ज्या मुलांना असं जाणवतं की माझी गोळ्याला ताकद लागत नाही, तुम्ही एकदा नोटीस करा. काही मुलं ज्यावेळेस काय करता माहिती आहे, गोळे फेकताना, तर गोळे फेकताना त्यांना असं जाणवतं की गोळा त्यांना मागे ढकलतोय किंवा त्यांची स्टेपच अशी बनलेली असती की काय करतात ते फेकताना असे थोडे मागे येतात. तर ह्या मुलांनी काय करायचं आहे माहिती आहे का, हेवी पुश समजून घ्यायचा आहे. हेवी पुश काय असतो माहिती आहे का, ज्यावेळेस आपण गोळा फेकतोय तर गोळा फेकताना तुम्ही फॉलचा विचार करायचा नाही, तुमच्या बॉडी वेट पूर्ण त्या गोळ्याला लागला पाहिजे आणि तुम्ही थोडे सर्कलच्या बाहेर आले तरी पण चालेल. हे फक्त प्रॅक्टिस पुरतं करायचं आहे तुम्हाला, जोपर्यंत तुमचा गोळा वाढत नाही, जोपर्यंत तुमचा पुश प्रॉपर जमत नाही. भरपूर मुलांचा आउटअप, काही मुलांचा आउटअपच्या थोडा आसपास गोळा पडतो, त्या मुलांनी पण काय करा, ते ज्यावेळेस पॉवर थ्रो करणार आहे तर पॉवर थ्रो केल्यावर बी त्यांनी काय करा, काही दिवस आहे ना पूर्ण गोळ्यावर जाण्याचा प्रयत्न करा. फॉल होतोय होऊ द्या काही दिवस, पण तुमचा गोळा ज्यावेळेस आउटअपच्या बऱ्यापैकी बाहेर जाईल तर तुम्हाला तो फॉल ऑटोमॅटिक काय क्लिअर करता येईल. ठीक आहे, आता आपण काय करू, <clears throat> याला पॉवर थ्रो करायला लावू. ठीक आहे, चलो पॉवर थ्रो करायचं आहे आता. पॉवर थ्रोमध्ये एक काम करा आता, 1 2 जो काही आपला स्टँडिंग आहे आणि फुल पेस थ्रो आहे तो सगळा कंबाईन करायचा आहे. ठीक आहे, चालेल. एक फुल थ्रो करून दाखव आधी, त्यानंतर मग आपण डिस्कस करू की आपण एक्झॅक्टली काय केलेलं आहे.
ठीक आहे, 8.5, 9.5. ठीक आहे. हे बघा, लक्ष द्या. आता यांनी पॉवर थ्रो केलेला आहे, याला आपण फुल थ्रो म्हणतो. आजचा मेन व्हिडिओच हा फुल थ्रोवर आहे, कारण भरपूर मुलं आता मी सांगितलेले जे काही व्हिडिओ झाले आपले, तर त्याची स्टेप बाय स्टेप तर प्रॅक्टिस करणार आहे, पण त्यांना थोडं काय होईल की त्यांना डाऊट येईल थोडा की एक्झॅक्टली आता आहे ना स्टँडिंग थ्रो, स्टेप या सगळ्या कंबाईन कशा करायच्या. तर आज आपल्याला मेन सगळं हेच क्लिअर करायचं आहे. आता हा गोळा जवळपास 10 मीटरच्या आसपास गेलेला आहे. ठीक आहे, 10 मीटर गोळा भरपूर झाला. ठीक आहे, तुमचा बी जाईल, आपल्याला जास्त अपेक्षा नाही. आपलं मेन टार्गेट काय आहे माहिती आहे का, मी गोळ्यावर इतकी भर का देतोय बरं का, तुम्ही भरतीच्या दिवशी 1600 मीटर, 100 मीटर, मुली 800 मीटर, कधी कधी काय होणार, तुम्ही हे रनिंग करून येणार किंवा हे इव्हेंट तुमचे झालेले असतील आणि मग गोळा होईल. मग तुमचा गोळा जर फक्त आउट ऑफ असेल किंवा आउट ऑफच्या फक्त थोडा पुढे पडत असेल तर काय होईल की तुम्ही रनिंग करून आल्यानंतर तुमचा गोळा कदाचित आउट ऑफपेक्षा कमी जाण्याचे चान्सेस राहील. म्हणून मी जरा थोडी गोळ्यावर जास्त भर देतोय की तुम्ही गोळा आउट ऑफच्या थोडा बाहेर करा, अर्धा मीटर पाऊण मीटर तुम्ही गोळा जास्त फेकण्याचा प्रयत्न करा, 9 मीटर फेका, 9.5 मीटर फेका. याचा फायदा तुम्हाला काय होईल माहिती आहे का, तुम्ही रनिंग करून आलेले असणार भरतीच्या दिवशी किंवा तुम्ही आजारी असणार तरी पण त्या दिवशी आउट ऑफच्या थोडा जरी गोळा बाहेर पडला तरी पण आपल्याला पैकीच्या पैकी मार्क भेटून जातील. त्याच्यामुळे आपल्याला गोळ्यावर प्रॉपर काम करायचं आहे. ठीक आहे, आता हा जो फुल थ्रो आहे याच्यामध्ये आपण जे बेसिक आहे ते कसं ॲड केलं होतं ते एकदा बघू आणि पुन्हा फुलमध्ये कन्वर्ट कसं करायचं ते पण बघायचं आहे. ठीक आहे, मी सांगतो त्या पद्धतीने गोळा फेकायचा आहे. ठीक आहे, स्पीड थोडा जास्त राहील, चालेल. चला, गोळा मानेत लावा. ओके, श्वास सोडायचा आहे. 1 2 3. ओके, ठीक आहे. आता हे बघा, ही जी स्टेप आहे नवीन काही नव्हतं, मी तुम्हाला बेसिक सांगितलेलं होतं, ग्रीप सांगितलेली होती, ग्रीप घेऊन लावली. त्याच्यानंतर स्टँडिंग स्टेप सांगितली होती. स्टँडिंग स्टेपमध्ये आपण काय करत होतो, खाली येत होतो आणि थ्रो करत होतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला पॉवर स्टेप सांगितलेली होती. पॉवर स्टेपमध्ये आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी स्टँडिंगला जे करत होतो आपण तेच इथे पण करतोय, फक्त पॉवरमध्ये आपण काय करतोय, पॉवर स्टेपमध्ये की आपण स्पीड घेतोय आणि तो स्पीड नंतर तिकडे कन्वर्ट करतोय. तर तुम्हाला काय करायचं, सिम्पल टेक्निक आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे, फक्त स्टेप महत्त्वाच्या नाही, तुम्हाला ह्या पायावर प्रॉपर टेन्शन घेता आलं पाहिजे तरच तुमचा गोळा आउट ऑफ होणार. ठीक आहे, या पद्धतीने टेन्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, हा कमरेचा भाग पुढे जाणार तुमचा आणि पुढे गेल्यानंतर बी तुम्हाला ह्याच पायावर वजन द्यायचं आहे. ठीक आहे, ही झाली तुमची स्टेप आणि सेम टेक्निक लास्ट मुवमेंटला थ्रो करायचा आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही करा. मी 2 गोळे विद्यार्थ्याला फेकायला लावतो, मी स्वतः 2 गोळे फेकतो. काही करायचं नाही, या व्हिडिओला नंतर स्लो करायचं आहे आणि बार बार एक्झॅक्टली या स्टेप कशा घेतल्या जात आहे ते तुम्ही 10 वेळा 15 वेळा बघायचं आहे आणि स्वतः प्रॅक्टिस पण करायची. ठीक आहे, चला ठीक आहे, 2 थ्रो करायचे पटकन. आता याच्यामध्ये मी विद्यार्थ्याला स्टेप सांगणार नाही आहे, तो त्याचे त्याचे 2 गोळे फेकून देईल आणि तुम्ही नंतर फक्त व्हिडिओला काय करायचं, स्लो करायचं आणि तुम्ही त्याच्या स्टेप जज करायच्या. चांगले 10 10.5 मीटर तो गोळा फेकतोय, आपल्याला जास्त काही नाही, 9 मीटरपर्यंत बी आपला गोळा आला फार झाला आपल्याला. ठीक आहे, चला तू तुझ्या हिशोबाने फेक आता. ठीक आहे, सेकंड थ्रो कर अजून एक. ठीक आहे, लक्ष द्या. आता गोळा फेकताना काय होतोय, त्याचा थोडा थोडा सर्कलच्या बाहेर निघतोय, हरकत नाही, प्रॅक्टिसमध्ये तुम्ही फॉल करा, काही फरक पडत नाही. मी सांगतो तुम्हाला, तुमचा गोळा जर 9-10 मीटर जात असेल तर तुम्ही स्वतःहून काय करणार, फॉल पण वाचवणार, तुमचा फॉल पण होणार नाही, तुम्ही तो ऑटोमॅटिक तुमचा फॉल टाळशाल पण, आणि गोळा तुमचा 20-30 सेंटीमीटर कमी जरी आला पण तुम्ही तुमचा तुमचा फॉल कंट्रोल करून घ्याल. ठीक आहे, तर फॉलकडे जोपर्यंत तुमचा गोळा आउट ऑफ होत नाही तोपर्यंत तुम्ही फॉलकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. फॉलकडे लक्ष कोण देणार, ज्याचे गोळे आउट ऑफ चालले तोच विद्यार्थी फॉलकडे लक्ष देणार. ज्या विद्यार्थ्याचा गोळा आउट ऑफ नाही त्यांनी बिलकुल फॉलकडे लक्ष द्यायचं नाही. ठीक आहे, मी पण एक थ्रो करून दाखवतोय, नंतर काय करा, हा थ्रो स्पीडमध्ये समजून घेण्यासाठी नंतर काय करा, या व्हिडिओला स्लो करा, रिपीट रिपीट बघा आणि ट्राय करा तुम्ही सेम पद्धत. हे बघा काय करतोय आपण, गोळा मानेत लावला, ठीक आहे, श्वास सोडतोय, श्वास घेतोय, पायावर टेन्शन आहे, स्पीड घेतला, थ्रो केला लास्ट मुवमेंटला. ठीक आहे, हे करतोय आता. आता हे मी तुम्हाला बोलता बोलता करतोय, एक थ्रो मी तुम्हाला डायरेक्ट करून दाखवतो, नंतर तुम्ही स्लो करा आणि रिपीट रिपीट बघून घ्या. ठीक आहे, ठीक आहे, आता हे थ्रो करून दाखवलेले आहे ऑलरेडी, यूट्यूबला लागेल तेवढे व्हिडिओ पडलेले आहे. तुम्ही मित्रांमध्ये गोळे फेकता, 15 ते 20 मित्र असतो आपण, सगळे मुलं गोळे फेकता, आपल्याला समजत नाही. काहीच नका करू, व्हिडिओला स्लो करा, बार बार बघा, तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. हा, याच्यामध्ये तुमची जी टेक्निक आहे ती टेक्निक पॉलिश होण्यासाठी काही वर्कआउट पण असतो, ज्याच्यामध्ये आपण बेसिक स्टेपचा वर्कआउट करतो. तर हे जे काही सगळे वर्कआउटचे व्हिडिओ आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. ऑलरेडी हा व्हिडिओ बऱ्यापैकी लंबा झालेला आहे, तर तुम्ही थ्रो या पद्धतीने फेकायला चालू करा. ही टेक्निक तुमची अजून पॉलिश होण्यासाठी जे पुढचे व्हिडिओ असतील ते तुम्हाला फायदेशीर ठरतील. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.